गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपला सहावा व्हिडिओ आहे. आम्ही या खालसी या गावामध्ये राहिलो होतो. आता वाजले सकाळचे सात. आम्ही आता इथून निघतोय. हे बघा समोर डोंगर बघा, असे डोंगर आहेत. आणि इकडे बघा सफरचंदाचं झाड आहे, हे बघा दिसतंय हे सफरचंद. चला.
सव्वा सात वाजता सकाळी आम्ही खालसीमधून निघालो आहे. इथून लेह त्र्याण्णव किलोमीटर आहे. आजचा प्लॅन आमचा लेह आणि लेहपासून पुढे मनालीच्या दिशेने जाण्याचा आहे. काल आम्ही जवळजवळ दोनशे किलोमीटर अंतर कापलं होतं. आज बघू किती कापतोय. काय झालं, गाडीचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे हळूहळू चालावं लागतंय. नाहीतर रोजचे अडीचशे ते पावणे तीनशे अंतर कापण्याचा आमचा, अडीचशे तरी पकडा, अडीचशे किलोमीटर का अंतर कापण्याचा आमचा प्लॅन होता. ब्राऊन ब्राऊन कलर दिसतंय, कशामुळे ते माहीत नाही आहे. कदाचित जवळ गेल्यावर नसेल सुद्धा तसं, पण लांबून पाहिलं तर ब्राऊन कलरचं दिसतं. ते बघा, हे डोंगर दिसताना असे भुसभुशीत दिसत आहेत, जसं काय जरा खालून माती काढली तर अख्खा डोंगर खाली गेला असं वाटतंय. फोटो काढायला जरा कुठे थांबलं ना की लगेच आर्मीवाले शिट्टी मारतात आणि तुम्हाला पुढे पळवतात. नाही, चांगली गोष्ट आहे, कारण कसं एक जण थांबला फोटो काढायला की अजून दहा जण थांबतात, मग तिथे ट्रॅफिक होतं. आताही आम्ही एका ठिकाणी फोटो काढायला थांबलो होतो, तर वरून डोंगरावरून शिटी मारली ट्रॅफ आर्मीवाल्याने, चला चला पुढे थांबू नका इकडे. मग आम्ही पटकन एक फोटो काढला आणि निघालो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या लडाख ट्रिपची गोष्ट सांगणार आहे. दोन हजार एकोणीस साली मी आणि माझ्या एका मित्राने दोन हजार वीसला आपण लडाखला लडाखला जाऊ असा आम्ही प्लॅन केला. सगळं साहित्य घ्यायला सुरुवात केली. मी माझा गोप्रो घेतला, अजून इतर हँड ग्लोव्ज वगैरे एक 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 आम्ही वस्तू घ्यायला सुरुवात केली. पण दोन हजार वीस आलं आणि जगावरती कोरोनाचं सावट आलं, त्यामुळे दोन हजार वीसचा आमचा को लडाखचा प्लॅन बारगळला. दोन हजार एकवीस साली आम्ही पुन्हा प्रयत्न करू लागलो मे जूनच्या दरम्यान जाण्याचा, तर तेव्हाही कोरोनाची दुसरी लाट आली होती आणि आमचा तेव्हाही प्लॅन कॅन्सल झाला. आता आलं दोन हजार बावीस, पण तो जो माझा मित्र होता त्याने काहीतरी कारणं देऊन त्याचं मन नव्हतं लडाखला येण्यासाठी असं मला वाटलं. मग मी काय केलं, माझा गावचा एक मित्र आहे सागर, त्याला तयार केला. त्याने त्यासाठी बुलेट घेतली. एक मुंबईचा मित्र आहे सिद्धेश, त्याला तयार केला. त्याच्याकडे डॉमिनार गाडी होती, त्याने ती गाडी मस्त काम केलं, गाडीचं गाडी तयार केली.
सगळी तयारी झाली. मी सॅडल बॅग घेतल्या, हँड ग्लोव्ह घेतले, नी गार्ड घेतले, जॅकेट्स घेतलं, जे जे सगळं साहित्य लागणार होतं ते सगळं घेतलं आणि आम्ही मेच्या एंडिंगला लडाखला निघणार होतो. निघायची तारीख ठरली. तो पुण्याचा जो मित्र होता सागर, तो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इथे मुंबईला पोहोचणार होता आणि आम्ही मुंबईवरून तिघंजण निघणार होतो. मी ह्याला दुपारी तीन वाजल्यापासून कॉल करतोय आणि माझा एकही कॉल उचलला नाही. पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, हा काय कॉल उचलायला तयार नाही. मग माझा जो तिसरा मित्र होता मुंबईचा सिद्धेश, त्याला म्हटलं काय करायचं, निघायचं का आपण दोघंच? तर तो म्हटला ठीक आहे निघू. तो तेव्हा मी खारघरला राहिला होतो, तर तो दादरवरून तयारी करून आला, खारघरला पोचला. आम्ही सगळ्या बॅगा वगैरे गाडीवरती लोड केलं. आमचा प्लॅन काय होता, सगळ्या बॅगा त्या सिद्धेशच्या गाडीवरती राहतील आणि मी आणि सागर आम्ही दोघे डबल सीट राहू, सिंगल, म्हणजे आमच्या गाडीवरती काहीच लगेज नसेल. पण सागर आला नाही, त्यामुळे झालं काय, आम्ही दोघे पण आणि आमच्या बॅगा पण एकाच गाडीवरती आल्या. आम्ही रात्री अकरा वाजता खारघरवरून निघालो आणि आम्ही घोडबंदरपर्यंत पोचलो. तेव्हा आम्हाला असं जाणवलं की डबल सीट आणि त्यात इतक्या बॅगा, माझ्या दोन बॅगा, सिद्धेशची एक बॅग, इतकं मॅनेज नाही होतं, बॅलन्स नाही होत आहे. मग आम्ही तिथे थांबलो एका ठिकाणी. रात्री एक वाजता आम्ही घोड घोडबंदर रोडला थांबलो आणि विचार केला, म्हटलं इथेच आपली ही अवस्था होते तर पुढचा रस्ता तर खूप अवघड आहे. म्हटलं बघू, विचार करू, पुढच्या पुढच्या वर्षी प्लॅन करू. मग दोन हजार बावीसचा पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला. आता आलं दोन हजार तेवीस. दोन हजार तेवीसला पण असंच काहीतरी झालं जून महिन्यामध्ये, आणि तेव्हाही माझं नाही जमलं. सरळ उठलो आणि रॉयल एनफिल्डच्या शोरूममध्ये गेलो आणि रॉयल एनफिल्ड हंटर ही गाडी मी घेतली. त्या गाडीला साईड व्हील लावले, साईड व्हील लावले, पण झालं असं की मला ती गाडी चालवायला थोडा प्रॉब्लेम यायला लागला. मग ती गाडी मी शोरूमला परत केली. त्यानंतर मी ही ॲप्रिला वन सिक्स्टी ही गाडी घेतली, ह्याला साईड व्हील लावल्या आणि दोन हजार चोवीस साली काही होते मी एकटा का होईना जाणार असं मी ठरवलं होतं. पण हे संपत वरे अचानक तयार झाले, बोलले मला पण यायचं आहे. मग त्यांची गाडी होती पॅशन, म्हटलं चला जाऊ. आणि फायनली ह्या दोन हजार चोवीसला मी लडाखला आलो. गाडी बघा थोडीशी बंद पडली आहे म्हणून थांबलेत ते तिकडे. हा असा घाट आहे.
दूर दूर पर्यंत एकदम सरळ दिसतोय. वा वा वा. इकडे वातावरण बघा थोडं बदललंय. जसं जसं लेह जवळ येतंय ना तसं वातावरण थोडंसं बदलायला लागलंय. लेह अजून पन्नास किलोमीटर आहे. त्याला एका ठिकाणी थांबलो होतो, तर त्या हॉटेलचे मालक जे होते, चाचा होते, वयस्कर होते, पासष्ट सत्तर वर्षाचे असतील. त्यांनी आम्हाला विचारलं कुठून आलात वगैरे काय. आम्ही म्हटलं मुंबई, महाराष्ट्र. जसं महाराष्ट्र म्हटलं तसे ते बोलले, अच्छा शिवाजी महाराज, अफजल खान को उसने मारा था. म्हणजे इतक्या दूर आपल्या शिवाजी महाराजांची कीर्ती पसरली आहे. आणि चाचाच्या तोंडून ते वाक्य ऐकून तर इतका अभिमान वाटला मला, सांगू तुम्हाला, मजा आली. व्ह्यू बघा, व्ह्यू, दोन्ही साईडला डोंगर कडा, दोन्ही साईडला दगड आणि मधून रस्ता. काय खतरनाक व्ह्यू आहे. बाईकचा ग्रुप बघा केवढा मोठा थांबला इथे. पण ठिकाणी मी थांबलोय. असं वाटतंय की मनात बोललं तरी ऐकायला आली, इतकी शांतता आहे. हे बघा, वरे मागून येतात म्हणून मी थांबलोय. किती सुनसान एरिया आहे बघा, कोणीच नाहीये, दूर दूरपर्यंत कोण दिसत नाहीये. गाड्या पण चुकून एखाद्या येतात. हे त्यामुळे आता मी परत रिटर्न चाललोय. कुठे थांबलेत काय माहिती, खूप वेळ झाला थांबलो होतो, तरी पण काय त्यांचा मागून यायचा पत्ता नाहीये. गाडी त्यांची थोडी प्रॉब्लेम करते. हम्म, ते बघा समोर थांबलेत.
गाडी गरमच होते, पुष्कळ पण घ्यायला
झाला आता उतारच आहे बघा, तिथून घाट संपला.
करून ठेवली पाहिजे ना.
हो ना,
काय होते, गरम झाली गाडी उतरायला पण.
नाही नाही बरोबर आहे. ॲक्सिडेंट झालाय बघा, ट्रॅफिक जाम झाले. समोर तिकडे आर्मीचे बघा टँक ठेवलेत, लढाऊ टँक. ते फोटो काढायला वरे तिकडे गेलेत. माझ्या सॅडल बॅगला पेट्रोलच्या बॉटल आहेत ना, म्हणून माझी गाडी आतमध्ये नाही सोडली. मी थांबलो इथे बाहेरच. मी आता आहे लेह मार्केटमध्ये आणि आता आम्ही चाललोय शांती स्तूपाकडे. ते बघा तिकडे डोंगरावरती जे दिसतंय ना ते शांती स्तूप आहे.
अरे भावानो, लडाखला आल्यावरती हे नाही घेतलं तर काय घेतलंय? देखो भाई, लद्दाख आने के बाद ये नहीं लिया तो क्या लिया? हाँ बांधो, ये देखो.
ये ऐसे बनाना है।
नहीं ये कम है ना इधर.
कहाँ काम है, कहाँ काम है, जाता है बेटा, ये देखो
हाँ हाँ बांधो बांधो.
काम छोड़ के जाता है बेटा. अच्छा ये थोड़ा कर.
हाँ वही ना, वो कम है.
गाड्यांची जरा मरम्मत चालू आहे. ती बघा तिकडे आणि आपली तिकडे उभी आहे. आम्ही लेहच आम्ही लेहचा शांती स्तूपा पाहून लेहवरून निघालो. ॲक्च्युली काय आमचं पँगाँग वगैरे करायचं होतं, पण आमच्या गाडींचा थोडा प्रॉब्लेम असल्याकारणाने आम्ही सगळं कॅन्सल केलं आहे आणि आता आम्ही निघालो मनालीकडे. लेहपासून शंभर किलोमीटर पुढे आलो आहे, तर एक लाटो गाव लागलं आहे. त्या लाटो गावामध्ये आमचा आजचा मुक्काम आहे. हे बघा, तिथे वरती आमची रूम आहे. इकडे गाडी लागली आहे, एक गाडी तिकडे लागली आहे. तर भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत बाय बाय.